मित्रांनो, दारू मग ती कोणती असो, तुमची देशी असो, इंग्लिश असो की बिअर असो, या सर्व दारूमध्ये इथेनॉल हे कॉमन केमिकल असते. या केमिकलचा परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या आरोग्यावर तर होतच असतो, पण त्याचबरोबर दारूचं व्यसन असलेल्या किंवा ॲडिक्शन असलेल्या व्यक्तीचे सामाजिक, व्यवहारिक, कौटुंबिक जीवन हे पूर्णपणे विस्कळीत झालेले असते. मित्रांनो, या सर्व गोष्टीची जाणीव बऱ्याच वेळा दारूचे व्यसन लागलेल्या व्यक्तीला होत असते, पण दारूची लत लागल्यामुळे, सवय लागल्यामुळे अशा व्यक्तींना दारू सोडणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपण गोळ्या औषधांची मदत घेऊ शकता. नमस्कार, मी आपला औषध विक्रेता मित्र सोमनाथ गजली आपल्या सर्वांचं Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, ज्या व्यक्तींना दारूचं व्यसन लागलेलं आहे, लत लागलेली आहे, ॲडिक्शन आहे, अशा व्यक्तींना आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार disulfiram ही टॅबलेट देऊ शकता. Disulfiram tablet ही मार्केटमध्ये alconol, alcohonil, resopress, dizone अशा वेगवेगळ्या ब्रँड नेमने उपलब्ध आहे. ही टॅबलेट अडीचशे व पाचशे मिलीग्राम अशा दोन स्ट्रेंथमध्ये येते. आता आपल्या मनामधील मुख्य प्रश्न की गोळ्या खाल्ल्यामुळे खरंच दारू सुटते का, याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, आपण दारूचे ॲडिक्शन किंवा लत, व्यसन असलेल्या व्यक्तीला या डायसल्फिरामच्या जर गोळ्या दिल्या आणि अशा व्यक्तीने अल्कोहोलचं कन्झम्पशन्स म्हणजे दारू जर पिली तर साधं व सरळ भाषेमध्ये सांगायचे म्हणजे ती दारू त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये पचत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीला मळमळ व उलटी होणे, छातीमध्ये धडधड करणे, डोळ्याला अंधारी येणे अशा प्रकारचा त्रास होतो व हा त्रास झाल्यामुळं ती व्यक्ती डिस्करेजेस म्हणजे त्या व्यक्तीची दारू प्यायची इच्छा राहत नाही किंवा इच्छा उडून जाते. त्यामुळे त्या व्यक्ती डिस्करेज झाल्यामुळे दारू सोडण्यास या गोळ्याची मदत होऊ शकते. आता आपण या गोळ्या सुरक्षित आहेत का ते पाहू. मित्रांनो, या गोळ्यामुळे या रुग्णाला मळमळ, उलटी होणे, डोळ्यापुढे अंधारी येणे, छातीमध्ये धडधड करणे किंवा श्वास घेण्यास तकलीफ होणे अशा प्रकारचे त्रास हे होत असतात. त्यामुळे या गोळ्या आपण डॉक्टरच्या सुपरविजनने किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यायला पाहिजे. मित्रांनो, या गोळ्या आपण रुग्णांना या खरं तर त्यांचं काउन्सिलिंग करून प्रॉपर त्यांना विश्वासातच घेऊन द्यायला पाहिजे, कारण या गोळ्यांचे काही साईड इफेक्ट्स पण आहेत मी सांगितल्याप्रमाणे. तसेच अशा रुग्णांना आपण फॅमिली सपोर्ट करणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं हे पण गरजेचं आहे, कारण फक्त गोळ्याची ट्रीटमेंट आपण लाँग टाईमसाठी किंवा पूर्ण आयुष्यासाठी अशा रुग्णांना देऊ शकत नाही. या गोळ्या हे टेम्पररी सोल्युशन आहे त्या व्यक्तीची इच्छा दारू प्यायची होऊन येऊन, पण त्याचबरोबर आपल्याला त्या व्यक्तीचं काउन्सिलिंग करणं, त्याला फॅमिली टू सपोर्ट करणं या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, आशा करतो व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्या सर्वांना महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर Samarth Pharmacy या आपल्या औषधाविषयी माहिती देणाऱ्या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.